दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी इंडिया सोशल सर्व्हिस सेंटर व ज्ञानविकास श्रमिक संस्था, वारजे, पुणे येथे सामाजिक बांधिलकी या नात्याने महिलांचा स्वयं स्वाभिमान व्यवसाय मार्गदर्शन कार्यक्रम पार पाडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्यातून 7-8 जिल्ह्यातून महिला व पुरुष असे 150 लोक एकत्रित आले. महिलांनी बचत गटाच्या माध्यमातून त्यांचे काही उत्पादित खाद्यपदार्थ केल्याचे प्रदर्शित. या प्रसंगी कार्यक्रमाचे प्रस्तावित श्रीनिदासू गंगणे यांनी केले व या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री शशी सर, प्रमुख पाहुणे श्री अरुण कुमार इंगळे, तसेच लखनौ येथून आलेले AV group of company MD Shri V and Rai व श्री प्रेमसिंग राजपूत यांनी त्यांच्या कंपनीबद्दल मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच तीच महिला सखी म्हणजे संस्थापक अध्यक्षा सौ आरतीताई बाबर यांच्या उपस्थितीत प्रमुख पाहुण्यांचे मनोगत झाले. इंडिया सर्व्हिस सेंटर चे श्री त्र्यंबक शशिकर, रामकिशन कलवले, ज्ञानविकास संस्थेचे श्री नवनाथ गाडे, तानाजी सिरसकर व इतर जिल्ह्यातील आलेले सूर्यकांत सरडे, रुंदी पान जोगंदर, शीतल शिंदे, वैष्णवी गुरव, डॉक्टर अवघडे, नरकुटेताई, वर्षा नेउंदे उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामकिशन कठोरे यांनी केले.